आता आपण गणित सोडवणार आहात त्याची आता आपण अंक मोजणार. आता आपण अंक मोजणार. एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार. किती मग डब्बे पडणार? एक, दोन, तीन, चार. एकक, दशक, शतक, हजार, सात,
हा हा थांब आता आरुषी बाळा, ती संख्या वाच आता. पूर्ण वाच पहिल्यापासून संख्या.
चार, चार, चार हजार
जोराने वाच. किती येते? सात. मग सातला काय बोलणार? सत्या.
सत्त्याऐंशी.
पुन्हा एकदा वाच संख्या.
चार हजार सत्याऐंशी.
आता चिन्ह द्यायचं.
अधिक सात, आठ.
असं सांगायचं, एककच्या घरात सात, दशकच्या घरात आठ, असं बोल ना. आता काय बोलणार?
शतकच्या घरात सात. हजारच्या घरात सात.
आता ही संख्या पण वाच खालची वाली. हा सात व्यवस्थित लिही, याच्या रांगेत लिही बरोबर. हं, आता रीडिंग कर, त्याचं वाचन कर आता त्या संख्येचं.
सात हजार सात हजार सातशे सातशे सत्ताऐंशी सत्ताऐंशी. आता आपण हे गणित सोडवणार. आपल्याकडे डब्यात किती बॉल होते?
एककच्या डब्यात असं बोल.
एककच्या डब्यात किती बॉल होते? दुकानातून किती बॉल आणले? मग सगळ्यांनी बटे सात
घेतले.
सातातून आता मिळवत जायचे. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. मग इथे उत्तर किती येतील? चौदा. आता आता किती येणार? आपल्याकडे दशकच्या घरात किती बॉल होते?
असं दाखव ना, बोटाने दाखव ना.
दुकानातून किती आणले बॉल? मग सगळ्यांनी आठ बटे
घेतले.
आता तुला आता मिळवत जायचे. नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. एक हजारचा सतरा. मग इथे उत्तर किती येतील? सतरा.
तुम्ही थांबा थांबा. आठ मध्ये आठ मिळवल्यावर किती आले?
सतरा.
सतरा आले.
सोळा.
किती आले?
सोळा.
आणि मग तुम्ही सतरा कसं काय बोलले?
एक पाण्याचा. एक पाण्याचा.
पाहुणा आलेला एक का? हा का? हा, मग तुम्ही त्यात मिळवला का सोळा ते एक सतरा? तर लगेच नाही मिळवायचे, बोट मिळवून झाल्यावर बोलायचं, कळलं का? सोळा आणि तो एक पाहुणा.
सतरा.
हम्म.
मग इथे उत्तर किती येणार? सतरा.
मी म्हटलं आठ आणि आठ सतरा कसं काय झाले, कसं काय सतरा झाले असं मला वाटलं. कशामुळे झाले? तुम्ही पाहुणा पण मिळवून घेतला का? एककच्या घरातून आलेला पाहुणा पण घेतला. Very good.
माझ्या हातचा कुठून येणार?
आपल्या डब्यात किती बॉल होते?
बोटाने दाखव ना, शतकच्या डब्यात असं बोल.
शतकच्या डब्यात किती बॉल होते? दुकानातून जाऊन आपल्या किती बॉल आणले? मग इथे किती उत्तर आले?
सात एक पावणा आठ.
मग आईचे उत्तर गायचे उत्तर किती दिसणार?
किती उत्तर आलं मग?
आपल्याकडे डब्यात किती बॉल होते?
कोणता डबा आहे तो ते पण सांग.
आपल्या ह्याच्या डब्यात किती बॉल होते?
चार.
दुकानातून किती बॉल आणले?
सात.
झालं, सगळ्यांनी सात बोटे.
घेतले.
आता चारातून मिळवत जायचे.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. पावणा तेरा.
कुठे कुठे पाहुणा? पाहुणा आला असेल तरच घ्यायचा.
आता किती उत्तर?
आलाय का त्यात?
नाही.
आता उत्तर किती येणार?
अकरा.
आता किती क्वेश्चन येणार?
हजारच्या घरात.
हजारच्या?
नाही, दस हजारच्या घरात.
इथं खाली पण कर ना याला. चला,
चार, सात.
चार एकक असं बोलायचं. चार एकक सात दशक असं बोला.
चार एकक,
चार एकक, सात दशक,
सात दशक, आठ शतक,
आठ शतक,
एक हजार,
एक हजार,
आणि परत एक दस हजार. ते कोणतं आहे?
दस हजार,
दस हजार.
चला आता वाचायची संख्या. हजार हजारच्या संख्यांना गोल कर. हजार हजारच्या दोन्ही एकत्र कर. किती झाले वाचा. काय अंक आहे तो वाच ना. दोन्ही एकत्र केल्यावर काय वाचणार तू? त्याला वाच. हे दोन्ही एकत्र वाच. किती आहेत हे?
अकरा,
बोल ना मग, बोल ना. किती आहेत हे? किती आहेत?
अकरा हजार
व्हेरी गुड.
आठशे
आठशे.
हे किती आहेत?
चार, चौ षष्ट,
चारला काय बोलायचं? चौ सहा आहे का हा? सत्तर आहे. मग सत्तरला काय बोलतो रे आपण? मग काय आलं?
चौऱ्याहत्तर,
चौऱ्याहत्तर.
पुन्हा एकदा वाच,
अकरा हजार, अकरा हजार
जोरात वाच.
अकरा हजार.
आठशे
आठशे.
चौ
चौऱ्या.
चौऱ्याहत्तर.
आवडलं तुम्हाला आरुषीचं शिकवणं? आरुषीने शिकवलेलं सर्वांना समजलं? मग टाळ्या कशा झाल्या पाहिजे?
एक, दोन.